मुसळधार पडणारा पाऊस आणि आषाढ महिन्यात आलेली पौर्णिमा या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील जगबुडी नदीनं पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडली असून सध्या रविवारी सकाळी दहा वाजता जगबुडी नदी ही आठ मीटर या धोका पातळीच्या वर वाहत होती. त्यामुळे खेड बाजारपेठेला पुन्हा एकदा पुराचा धोका निर्माण झाला असून बाजारपेठेमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. तर खेड दापोली मार्ग बंद झाला असून नारंगी नदीचं पाणी रस्त्यावर आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.